राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमधील आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव आता जाहीर झाले असून चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला 4848 रुपयांचा सर्वाधिक दर मिळतो. राज्यात कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा एकदा वाढ झालेली असून सध्या कांद्याला 1200 ते 2000 रुपयाच्या दरम्यान सरासरी बाजारभाव मिळतोय. बांगलादेशमधून पुन्हा भारतीय कांद्याला मागणी ही वाढलेली असून चांदवड बाजार समितीसोबत लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, संगमनेर बाजार समिती असेल, आळेफाटा मार्केट असेल, ओतूर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतो ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत हे कांद्याचे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलला जर रोज कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. शेतकरी बंधूंनो पहा, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 4198 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कोल्हापूरमध्ये 1800 रुपये प्रति क्विंटल कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव. आवक झाली बघा 3465 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय की दौंड केडगाव बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल कांद्याची जात आहे या ठिकाणी उन्हाळा कांदा. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे मुंबईचं वाशी मार्केट. आवक झाली बघा 10,484 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय मुंबईमध्ये 500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मुंबई कांदा मार्केटमध्ये 1800 रुपये प्रति क्विंटल कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. यापुढील बाजार समिती जर पाहिली तर ती आहे त्या सोलापूर. आवक झाली बघा 23,162 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांद्याला 2500 रुपये प्रति क्विंटल कांद्याची जात आहे लाल कांदा. बघा यापुढील बाजार समिती जर पाहिली तर ती आहे त्या चांदवड. आवक झाली बघा 4000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4848 रुपये प्रति क्विंटल कांद्याची जात आहे बघा लाल कांदा. यापुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 4800 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पिंपळगाव बसवंतमध्ये त्या ठिकाणी कांद्याला 4626 रुपये प्रति क्विंटल कांद्याची जात आहे पोळ कांदा. बघा पुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो कळवण कांदा मार्केट. आवक झाली बघा 3650 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 300 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला 1705 रुपये प्रति क्विंटल कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो पारनेर अहिल्यानगर. आवक झाली बघा 10,216 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पारनेर बाजार समितीमध्ये कांद्याला 2500 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती जर पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक दर बघा 11,945 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. ही कांद्याचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली शेतकरी मित्रांनो तर या ठिकाणी अमरावती विदर्भामधील महत्त्वाची बाजार समिती. आवक दर बघा 390 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो अमरावती मार्केटमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल.